यंदाची लोकसभा निवडणूक सगळ्याच अर्थानं चुरशीची होती. यामध्ये दोन हजार एकोणीसला सत्तेत आलेली महाविकास आघाडी, दोन हजार बावीसला शिंदेंनी केलेलं बंड आणि सत्तेत आलेली महायुती, वर्षभरानंतर अजित पवारांचं बंड, या सगळ्यानंतर अखेर लोकसभा निवडणुका जवळ आल्या आणि त्यातही प्रत्येक पक्षानं जागा वाटपात केलेलं थोडंसं कॉम्प्रोमाइज. यामुळे झालं काय तर दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी गट निर्माण झाल्यामुळं मतं देखील विभागली गेलेत. त्याहीपेक्षा जास्त यंदाच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा प्रभाव आहे, ओबीसी नाराज आहेत, मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पाहायला मिळालाय. असंच असताना आता यंदाच्या निवडणुकीत मराठा मतं, ओबीसी मतं आणि मुस्लिम मतं ही निर्णायक ठरतील असं म्हटलं जाते. आता ही मतं निर्णायक ठरणारे मतदारसंघ कोणते आणि ही मतं का निर्णायक ठरतील हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रातील पाचवा टप्पा तर संपलाय आणि आता चार जूनला उमेदवारांचा राजकारणातील पुढचं भविष्य कसं असणार आहे ते समोर येईल, कारण चार जूनला लोकसभेचा निकाल लागेल. पण हा निकाल अवलंबून असणार आहे तो मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मराठा, मुस्लिम आणि ओबीसी मतदारांवर. त्यातील अठ्ठेचाळीस पैकी या तीन मतदारसंघात ही मतं निर्णायक ठरणार आहेत आणि त्या मतदारसंघापैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणीचा. परभणी लोकसभा मतदारसंघात यावेळी एकूण बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. परभणी मतदारसंघात शिवसेनेचे खासदार संजय जाधव आणि रासपचे महादेव जानकर यांच्यात लढत झाली. तशी अनेक जातीय समीकरणं सध्या निवडणुकीत पाहायला मिळाली. भाजपचा परंपरागत मतदार व ओबीसी यावर जानकर यांची तर मराठा व मुस्लिम या मतांवर जाधव यांची गणितं अवलंबून होती. तसं पाहिलं तर परभणीत धनगर मतदार जास्त आहेत आणि तेवढेच मुस्लिम मतदार देखील आहेत. मुस्लिम मतदारांवर संजय जाधव यांची भिस्त आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. परभणीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सोळा पॉईंट बासष्ट टक्के मुस्लिम परभणीत आहेत. ही जाधव यांच्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. असं असलं तरी मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील या ठिकाणी महत्त्वाचा आहे. खुद्द जानकरांनी एका वाहिनीशी बोलताना जरांगेमुळे मराठा आरक्षणामुळे थोडा फटका आम्हाला बसलं असं विधान केलं होतं. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा आपल्याला फायदा झाला आणि त्याविषयी आपण कृतज्ञ आहोत असं विधान खासदार संजय जाधव यांनी केलं होतं. त्यामुळे परभणीतील मुस्लिम, मराठा आणि ओबीसी मतं काय कौल देतील हे पाहावं लागणार आहे. तसंच परभणीत यंदा अपेक्षित मतदान झालेलं नाहीये, त्यामुळे त्याचा फटका कोणाला बसेल हे देखील पाहावं लागणार आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूरचा. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे जुने जाणते नेते सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांच्यात लढत झाली. चंद्रपूरमध्ये यंदा सदुसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं. या ठिकाणी ओबीसी मतदारांची मतं महत्त्वाची ठरतील.
मराठा आरक्षणावरून राज्यातील ओबीसी समाज नाराज आहे. ही नाराजी दूर करण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूर गाठलं होतं. त्यामुळे ओबीसी समाजाची मतं राखण्यात भाजपला यश येतं का आलं का हे निकाला दिवशी समजेल. तसेच काँग्रेस उमेदवार आमदार प्रतिभा धानोरकर यांच्याकडून प्रामुख्याने जातीचा मुद्दा अतिशय पद्धतशीरपणे प्रचारात लावून धरला होता. त्यामुळे या ठिकाणी ओबीसी मतदारच इथला खासदार ठरवतील असं सांगितलं जात आहे. पुढची जागा आहे ती हिंगोलीची. महायुतीमधून यंदा हिंगोलीत प्रचंड गोंधळ झाल्याचं दिसून आलं. महायुतीकडून हेमंत पाटील यांचं नाव जाहीर झालं, पण त्याला भाजपकडून तीव्र विरोध झाला. बाबुराव कदम कोहळीकर यांना नंतर उमेदवारी देण्यात आली. महाविकास आघाडीने माजी आमदार नागेश पाटील आष्टीकरांना निवडणुकीमध्ये उतरवलं, पण या ठिकाणी डॉक्टर बी डी चव्हाण यांनी निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी निवडणूक लढवली. त्यामुळे या ठिकाणी वंचित कोणाचा गेम करेल हे देखील पाहावं लागणार आहे. तसेच हिंगोलीमध्ये कळमनुरी, हदगाव आणि किनवट हे आदिवासी बहुल भाग असून सर्वाधिक मराठा समाज, हटकर धनगर, मुस्लिम समुदायाचं मतदान निर्णायक मानलं जातं. मराठा आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी चांगलाच पेटला होता, तोच या निवडणुकीत कळीचा ठरला. सात लाखाच्या आसपास संख्येने असलेला मराठा मतदार मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या लढ्यानंतर एकवटलेला आहे. शिवाय आरक्षणाच्या निर्णयामुळे मराठा मतदारांचा निर्माण झालेला रोष महायुतीच्या आमदारांना थांबवता आला असल्याचं म्हणलं जात आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सभा घेत हा मुद्दा फिरवण्याचा प्रयत्न केला होता, तरी तो कितपत कामी आला हे निकालातून समजणार आहे. या तीन मतदारसंघात मराठा, ओबीसी आणि मुस्लिम मतं निर्णायक ठरणार आहेत असा विश्लेषकांचा अंदाज आहे. दरम्यान हे तीन मतदारसंघ सोडून अजून कोणते मतदारसंघ आहेत जे महत्त्वाचे ठरतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजून तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.